vasai virar महापालिका हद्दीत रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्ग नोकरीसाठी मुंबई उपनगर शहर, नवी मुंबई, ठाणे येथे प्रवास करतो. सदर विकास केंद्राची उभारणी झाल्यास येथे उद्योग तसंच नोकरदार वर्गाला या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. अध्यक्ष महोदय, वाढवण बंदर एक मोठं बंदर जगातलं होत आहे. माझी शासनाला विनंती राहील की या प्रकल्पामुळे निर्माण होणाऱ्या रोजगारामध्ये आमच्या palghar जिल्ह्यातील व vasai virar मधील भूमिपुत्रांना प्राधान्याने रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, 3582 गावांना 14,000 किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला जोडणारा निर्णय सरकारने घेतला आहे. मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवेवरून vasai, नालासोपारा, virar यामध्ये जोडणारे 5 रस्ते यामध्ये आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वर्षाला 150 कोटी रुपये पॅचवर्कसाठी अध्यक्ष महोदय खर्च होतो आम्हाला. तर ह्या रस्त्याचा त्या रस्त्यामध्ये समावेश करण्यात यावा व या रस्त्याला कॉन्क्रीट करण्यासाठी शासनाने आम्हाला मदत करावी. अध्यक्ष महोदय, उत्तन ते virar असा सागरी सेतू व जोड रस्ता 55 किलोमीटर लांबीचा व 87,427 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, येत्या 5 वर्षात एकूण 237.5 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित होणार आहेत. भाईंदर नायगाव दरम्यान vasai खाडीवरील प्रस्तावित मेट्रो मार्ग 13 सहित खाडी पुलाचा प्रस्ताव शासनाने मान्यता देऊन निधी उपलब्ध करून द्यावा व मेट्रो vasai virar पर्यंत आणावी. अध्यक्ष महोदय, संवेदनशील सरकार मी मांडलेल्या सर्व मुद्द्यांचा गांभीर्यपणे विचार करून vasai virar क्षेत्रातील लोकांना न्याय देण्याच्या दृष्टीने सकारात्मक भूमिका घेईल असा मला विश्वास आहे. शेवटी मी एवढंच सांगेन की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय शिंदे साहेब, आदरणीय दादा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात अजून अधिक प्रमाणात प्रगती करणार आहे आणि हे महायुती सरकार 13 कोटी जनतेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहे. मी या सरकारचे अभिनंदन करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.